जागर स्त्री आरोग्याचा या व्हिडिओ सिरीज मध्ये आजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण थायरॉइड विषयी चर्चा करणार. आपल्याला थकवा येतोय, आपले केस गळत आहे, आपलं वजन अचानक वाढलंय किंवा वजन कमी झालंय, तर आपल्याला थायरॉइडचा विकार असू शकतो. थायरॉइडचे मुख्य दोन प्रकार आहेत, हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम. हायपोथायरॉइडिझम मध्ये जे थायरॉइड ग्रंथीचं कार्य आहे ते कमी होतं आणि हायपरथायरॉइडिझम मध्ये थायरॉइड ग्रंथीचं कार्य वाढत असतं. तर थायरॉइड ग्रंथी ही जरी आकाराने छोटी ग्रंथी असली तरी आपलं पूर्ण मेटाबॉलिझम आणि आपलं हार्मोनल बॅलन्स व्यवस्थित ठेवण्यामध्ये ते महत्वाचा रोल प्ले करत. तर ह्याच थायरॉइड हार्मोन कमी झालाय किंवा वाढलाय त्याची लक्षणं नेमकी काय आहेत आणि आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो, की याची लक्षणं नेमकी काय आहेत? तर याच्या लक्षणामध्ये आपल्याला खूप थकवा जाणवतो, केस गळती होत असते, आपली त्वचा कोरडी पडते, मासिक पाळी स्त्रियांमध्ये त्याची रेग्युलर राहत नाही, दीड दोन तीन महिन्याने ती येत असते, वजन चढ उतार होतं वजनामध्ये, काहींचं खूप वजन वाढतं, काहींचं कमी होतं, खूप जास्त प्रमाणात घाम येतो, खूप चिडचिडेपणा होता, हृदयाचे ठोके वाढतात. ही लक्षणं मुख्यत्वे सापडत असतात थायरॉइड मध्ये. आता आपण बघूयात की काय उपाय आपण केले पाहिजे. तर नियमित आपण थायरॉइडचे चेकअप केले पाहिजे. संतुलित आहार, त्यामध्ये अंडी, दूध, सुकामेवा, हिरवे पालेभाज्या याचं सेवन आपण केलं पाहिजे. ताण तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. योग प्राणायाम आपण नक्की केलं पाहिजे रोजच्या रोज. त्यानंतर काही घरगुती उपाय, आपल्या आहारामध्ये बदल आपण केले पाहिजे. जसं की फ्लॅक्सीड म्हणजेच अळशीची बी आहे, ती एक चमचा अळशीची बी कोमट पाण्यामध्ये सकाळी आपल्याला उपाशी पोटी घ्यायची आहे. तुळशीचे चार ते पाच पानं उपाशी पोटी आपण चावून खाऊ शकतो. अक्रोड आहे तर अक्रोडमध्ये सेलेनियम नावाचा घटक जास्त प्रमाणात आढळत असतो आणि ते आपलं थायरॉइड फंक्शन व्यवस्थित नॉर्मल ठेवण्यामध्ये उपयोगी. आवळ्या, आवळ्याचा ज्यूस असेल किंवा आवळ्याचा मुरंबा वगैरे सकाळी आपण जर खाल्ला तर यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त आहेत आणि हे आपलं थायरॉइड फंक्शन व्यवस्थित ठेवण्यामध्ये मदत करतात. त्यानंतर दही आणि ताक, दही आणि ताकामध्ये प्रोबायोटिकचं प्रमाण जास्त आहे आणि हे प्रोबायोटिक आपलं थायरॉइडचं जे फंक्शनिंग आहे ते नॉर्मल करण्यामध्ये उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर मेथी दाणा रात्रभर भिजवत ठेवून सकाळी आपण त्याचं सेवन करावं. त्यानंतर काजू, बदाम, अक्रोड याचं देखील आपण सेवन करावं. ह्या गोष्टींचं सेवन आपण केलं पाहिजे.